कारण माझी कॉम्बिनेशन स्किन आहे आणि oily होते, तर ह्या फेस पॅकनी मला खूप आराम भेटलेला आहे आणि खूप छान आहे. मी लवकर कवर झाले ह्यावेळेस डिलेवरीतून. मागच्या वेळेस नित्याच्या टायमाला पाहिलं असेल तुम्ही, मी डिलेवरीत इतकी दोन वर्ष लागले मला कवर व्हायला, पण ह्यावेळेस मी एक पटकन कवर झाले. तर हे बघा माझी स्किन किती रिफ्रेश वाटते, किती फ्रेश वाटते. मी माझ्या ऑडियन्स संगती बोलते ना. अशा प्रकारे लुक दिलेले. सो फायनल लुक पाहू शकता. तर ह्याच्यामध्ये मी ठेवलेलं आहे मध, तुम्हाला दाखवते. हे आहे मध, बेसन टाकलेलं आहे. बेसन, टर्मरिक, टर्मरिकला मी तव्यामध्ये काळं केलेलं आहे आणि काळं केलेल्या टर्मरिकमध्ये मी बेसन घातले आणि त्याच्यामध्ये थोडीशी हनी मिक्स केलेली आहे. हे पाहू शकता इतकी. आणि तुम्हाला हवं असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे आणि हे मिश्रण एक करून घेऊ आपण ह्या प्रकारे. मी हातामध्येच करते कारण मी सकाळ सकाळी मॉर्निंगमध्ये खूप गडबडीमध्ये असते, तर मी हातातच थोडंसं हे घालवते या प्रकारे. तर आता काय करायचं आहे तुम्हाला, हे अप्पर डायरेक्शनमध्ये असं काय करायचं आहे, वर लावायचं आहे. फक्त टर्मरिक आहे जे मी तव्यामध्ये रोस्ट केलेलं आहे, म्हणजे काळं होईपर्यंत टर्मरिक मी तव्यावर भाजलेलं आहे. त्याच्यानंतर मी त्याच्यात बेसन पीठ टाकलेलं आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हनी, आणि तुम्हाला जर हवे असेल तर थोडंसं मध किंवा कर्ड, मध कि आणि कर्डसुद्धा एकसाथ घालू शकता, पण मग मध मी अप्लाय करते कारण मधाने काय होतं की तुमचे जे पिंपल आहेत, जे तिन्ही छोटे छोटे स्मॉल पिंपल असं ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स तुम्हाला वाटत असतील, ते हनीनी इझी निघून जातं. तर हे पूर्ण फेसला अप्लाय करायचं आहे. हनी पिंपल, हनीला इतक्या इझिली तुम्ही असं हे करू नका. हनी खूप इम्पॉर्टंट आहे ॲक्ने प्रॉन स्किनसाठी. ज्यांचे छोटे छोटे दाणे निघता घामोळ्यांसारखे, त्यांच्यासाठी हनी इतकी इम्पॉर्टंट आहे. ज्यांना जे ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्सचे प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी हनी खूप इम्पॉर्टंट आहे. अगर प्लेन हनी पण तुम्ही जर चेहऱ्याला लावून ठेवले तरी देखील तुमचे पिंपल्स जाण्यासाठी मदत होणार आहे.
त्यामुळे हनीला असं नजर अंदाज एकदम करून चालणार नाही. हनी खूप इम्पॉर्टंट आहे. आणि हा फेस पॅक ज्यांची oily स्किन आहे त्यांच्यासाठी खूप यु खूप इम्पॉर्टंट आहे oily फेससाठी, कारण माझी कॉम्बिनेशन स्किन आहे आणि oily होते. तर ह्या फेस पॅकनी मला खूप आराम भेटलेला आहे आणि खूप छान आहे. मी लवकर कवर झाले ह्यावेळेस डिलेवरीतून. मागच्या वेळेस नित्याच्या टायमाला पाहिलं असेल तुम्ही, मी डिलेवरीत इतकी दोन वर्ष लागले मला कवर व्हायला, पण ह्यावेळेस मी एक पटकन कवर झाले. याच्यानी खूप छान रिझल्ट आहे, स्किन टोन खूप छान होते तुमची. तर ह्या प्रकारे इथं मला एक पिंपल आलाय, अशा प्रकारे. तर ज्यांना घामोळ्यासारखे छोटे छोटे पिंपल्स येतात ना, तर त्यांनी हनी, प्लेन हनीसुद्धा आपल्या चेहऱ्याला लावून पंधरा वीस मिनिटांनी वॉश करू शकता. तुम्ही जर आठ दहा दिवस जरी हे प्रोसेस केली ना, तर तुमचे पूर्ण टेनी पिंपल जाण्यासाठी मदत होणार आहे. ह्या प्रकारे you can see like this. हे बघा. तर हा फेस पॅक वाळायला जवळजवळ पंधरा ते वीस मिनिट लागतील. चला मग तोपर्यंत आपण दुसरे काम करू, तोपर्यंत फेस पॅक वाळेल. तर हे बघा माझी स्किन किती रिफ्रेश वाटते, किती फ्रेश वाटते. मी माझ्या ऑडियन्स संगती बोलते ना. फेस पॅक लावल्यानंतर ना स्किन किती रिफ्रेश वाटते एकदम. खूप छान फेस पॅक आहे, एकदा लावून बघा, ट्राय करा आणि कमेंट करून सांगा. तर आता मला चर्चला जायचं आहे. मी चर्चला जायची रेडी रेडी चर्चला जाण्यासाठी रेडी होत आहे. तर मग म्हटलं की तुमच्यासमोर एकदा रेडी होऊन दाखवावं. तर हे आहे टोनर. हे टोनर मी पूर्ण फेसला अप्लाय करते, बघू शकता अशाप्रमाणे. सेकंड स्टेप आहे मॉइश्चरायझर.
एवढ्या अमाऊंटमध्ये. तर मला खूप फास्ट रेडी व्हायचं आहे, इतका टाईम नाही आहे की खूप स्लो स्लो रेडी व्हायचं, कारण चर्चला उशीर होऊन जाईल. तर ह्या प्रकारे तुम्ही पाहू शकता. तर ही स्किनमध्ये हे ऑइल बॅलन्स करतं, म्हणजे घाम येऊ देत नाही किंवा ऑइल जास्त सिक्रेशन येऊ देत नाही. मी माझे सगळे प्रोडक्ट oily आणि कॉम्बिनेशन स्किन आणि नॉन कॉमेडोजेनिकच वापरते. आता थर्ड स्टेप आहे सनस्क्रीन. तर हे पाहू शकता. तर मी मिरर नाही आहे, मी तो आरसा मोबाईलमध्ये पाहते आणि मग मी माझं स्किन केअर करत आहे. तर ही अप्लाय झाली आपली सनस्क्रीन. तर सनस्क्रीन लावल्यावर एक दहा मिनिट तर पाच मिनिट तरी थांबते, त्याच्यानंतर अप्लाय लिपस्टिक.
तर हे पाहू शकता, लिपस्टिक अप्लाय झालेली आहे. त्याच्यानंतर ना क्रीम अप्लाय करते. खूप कमी वापरते मी, जास्त नाहीतर पूर्ण व्हाईट कास्ट येतं. मला इतकं व्हाईट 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 आवडत नाही. हे पहा, लाईक दिस. खूप फ्रेश वाटत आहे क्रीम अप्लाय केल्यावर. तर तुम्ही तुमच्या स्किनच्या अकॉर्डिंग, जसं तुमचा फेस आहे, कॉम्बिनेशन आहे का ड्राय आहे, oily आहे का सेन्सिटिव्ह आहे का ॲक्ने प्रॉन स्किन आहे, माझे पूर्ण प्रोडक्ट कॉम्बिनेशन आणि ॲक्ने प्रॉन स्किनसाठी आहे. तसं ॲक्ने कमी झालेले आहेत, पण तरी मी जे प्रोडक्ट वापरते ते मला आवडतात, म्हणून मी ते प्रोडक्ट माझे कंटिन्यू ठेवलेले आहेत. मी क्रो प्रोडक्ट माझे जास्त बदलत नाही. कधी तर अधूनमधून जर मी फेसवॉश बदलला तरच मी बदलते, पण बाकीचे प्रोडक्ट जे माझे आहेत नाईट क्रीम, डे क्रीम्स, ते मी अजिबात बदलत नाही. कारण स्किन सांगते कुठल्याही प्रकारचं वेगवेगळे प्रयोग करून माझी स्किन परत मला खराब करायची बिलकुल नाही आहे. तर हे पहा, अशा प्रकारे लुक दिलेले. किती मिनिट लागले? पाच मिनिटसुद्धा नाही लागले मला तयारी करायला. तर आता येते ॲब्रो पेन्सिलची बारी. तसे ॲब्रो माझे चांगले आहेत, दाट आहेत, काय लावायची गरज नाही आहे. पण आता मेकअप म्हणजे केल्यासारखं तर वाटावं थोडासा. खूप लोक मला विचारतात तुम्ही काय वापरता, कुठलं फाउंडेशन वापरता, पण ना तुम्हाला खरं सांगू का, मला बिलकुल फाउंडेशन अजिबात आवडत नाही. तेच मेकअपचं मला काय एवढं समजत पण नाही इतकं. हे बघा, फिलअप केले मी इथे इथे, ओके. त्याच्यानंतर एकदम माइल्डमध्ये, एकदम माइल्ड म्हणजे माइल्ड हे पहा, तसे माझे ना पापण्या खूपच एकदम बघा छान आहेत, लावायची गरज नाही आहे, पण तरी आता तुम्हाला मेकअप दाखवते. दर संडेला तर मी काय लावत नाही, पण आता मेकअपची दाखवतच आहे कशी रेडी व्हायचं आहे, तर मग तुम्हाला मी दाखवते. तर ह्या प्रकारे तर मी रेडी झालेली आहे, हे पाहू शकता तुम्ही. तर आता आहे झुमक्यांची बारी, तर हे झुमके मी घालते. सो फायनल लुक पाहू शकता.